काय सांगाल, कशासाठी हा सगळा तयारी केली आहे, काय सांगाल हे सगळ्या?
काय झालं, काल हाके साहेबांनी जो विषय मांडला की बाबा आता सगळे ओबीसी झाले, तर माझी अशी म्हणणं आहे की माझ्या दोन तीन वर्षापासून एक प्रस्ताव होता की निवडणूक लढवण्यासाठी बायको पाहिजे. तर हाके साहेब फार बुद्धिवान आहे, म्हणून मला असं वाटलं की त्यांची बहीण फार बुद्धिवान असेल आणि त्यांच्या आत्याची, काकाची, मामाची, मावशीची, साव- सावत्र कोणती बहीण आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. फक्त त्यांनी सगळं श- शहराच्या विकासामध्ये हातभार लावावा व घरात कुठे ओबीसी मराठा वाद होणे.
पण तुम्ही असं म्हणत
आणि मला वाटतं हाके साहेब जे जे सुशिक्षितच आहे, त्यांचा परिवारही सुशिक्षित असेल आणि ते काही वाचाळ पण बोलतात, म्हणजे त्याची बहिणी थोडी डेरिंगबाज असेल, अशी बोलायला थोडी काहीतरी शिव्या वगैरे देईल, काही उलट बोलेल, तर मग अशी डेरिंगबाज बायको मला पाहिजे. आणि ती फक्त हाकेची बहिणीच असू शकते, कारण की त्याची मग मावशी पण पण त्याच्या नात्यात ती कोणतीही चालते, मला काही प्रॉब्लेम नाही. मला हुंडा नको, काही नको, फक्त तिने घरामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ असं करू नये बस.
पण अ, याच्यामध्ये एक एक प्रश्न असा आहे की तुमचा अगोदर वाद कमी करण्यासाठी मी ओबीसी जे काही लक्ष्मण हाकेंनी साथ दिली आहे, तर त्याच्यासाठी मी हा त्यांना साथ दिली आहे आणि यामुळे या ठिकाणी आता ते जोरदार पद्धतीने तयारी करून या ठिकाणी जात आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की अ, लक्ष्मण हाके यांचं एकच म्हणणं आहे की मला अ, फक्त अ, राजकारणासाठी बायको पाहिजे, मला राजकारण जायचे त्याच्यासाठी बायको पाहिजे. स्वतः रमेश पाटील या ठिकाणी डान्स करतात. रमेश पाटलाकडून जोरदार पद्धतीने या ठिकाणी जल्लोष केला जातोय.